पक्षाच्या विधानसभेच्या सदस्यत्वाचा आज राजीनामा अध्यक्षांना दिलेला आहे आणि त्यानंतर मी काँग्रेस वर्किंग कमिटी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्व याचा मी राजीनामा आणि विधिमंडळ काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा आज मी दिलेला आहे आणि मी काँग्रेसमध्ये होतो तो पण मी प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलेलं आहे मला कुठलाही कोणाबद्दलही करायची नाही आणि मी कोणाबद्दल व्यक्तिगत माझ्या मनात कुठल्याही प्रकारची वेगळी भावना नाही की प्रामाणिक जोपर्यंत काँग्रेसमध्ये होतो तोपर्यंत राजकीय दिशा एक दोन दिवसामध्ये निर्णय घेईल अद्याप मला काय हवी लागेल दोन दिवसा मोबाईल दोन दिवसामध्ये माझी राजकीय भूमिका पुढची काय असेल

प्रत्येक गोष्टीला कारण असलंच पाहिजे असं काही नाही मी अनेक वर्षापासून पहिल्यापासून आज म्हणजे माझ्या जन्मापासून ते आज सकाळपर्यंत मी काँग्रेसचं काम केलेलं आहे मला वाटतं की आता मला अन्य पर्याय पाहिले पाहिजेत असं मला वाटलं

मला गोष्टीची सांगितलं मी अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि मला वाटतं की नाही आता वेगळा पर्यायाचा विचार केला एवढीच माझी भूमिका राजीनामा दिल्यानंतर बरेचण राजीनामा

आज इसका स्पीकर भी यार मोबाइल रास्ते में हो गया रे खालीतरी गया माइक कुठे गया उसके बाद में मैंने आज पहले सुमति कमेटी कांग्रेस की प्राइमरी मेंबरशिप और सी हमारे जो शेडिसिटर पार्टी है उसका भी इस्तीफा मैंने आज पार्टी को सुपुर्द किया है इसलिए मैंने आज पूरी तरीके से कांग्रेस पार्टी से मेरा जो भी इन्वॉल्वमेंट था वो क्यों मजबूत तो कांग्रेस मध्य वरिष्ठ नेता मान सम्मान मिलत नहीं का था। था। मैंने अभी मैंने अभी तक कोई भी पार्टी में शामिल होने का फैसला है मेरे सामने अभी दो दिन बाकी है दो दिन के बाद में हमेरी कांग्रेस में मान सम्मान मिलत नहीं का वरिष्ठ नेता हर चीज हर चीज की कोई वजह बताई नहीं जाती है और मैं कभी भी तो पार्टी के चौराहे पे रखने वाला आदमी नहीं हूँ जब तक था पार्टी का ईमानदारी से कल तक कल तक मैं प्रदेश कांग्रेस में हाजिर था प्ले और मैं कल शाम से मैंने राजीनामा चौहान साहब राहुल गांधी मैंने कोई भी विधायक जब भी मिली किया आई एम नॉट टॉप एंड ऑफ दी कांग्रेस पार्टी पण सर तुमच्या समर्थकांना तुम्ही काय सांगू इच्छिता समर्थकांना काय सांगू इच्छिता का नाही इसका कोई कोऑर्डिनेशन नहीं है

तेव्हा तुम्ही असं वक्तव्य केलं होतं की माझे संबंध चांगले असल्यामुळे मला निधी आहे हे जाहीर करणे सांगितलं पाहिजे मी राज्याचा मंत्री असताना सुद्धा इतर पक्षातल्या भाजप सहित इतर पक्षातल्या आमदारांसुद्धा विकासात्मक कामासंदर्भात मदत केलेली आहे मी कधी भेदभाव असा केलेला नाही शेवटी राज्य म्हणून विचार करावा लागतो आणि निर्णय घेत सर्व आमदारांना मग तू कुठल्याही पक्षाचा असो सर्वांना कमी जास्त प्रमाण झालं असेल तर सर्वांना निधी मी दिलेला आहे मला पुढची वाटचाल काय वर ठेवायचं असं नाही यार तुझी सम सर मोबा मोबाईल मोबाईल साईडला ना नाप खाली घे ना तर तू डायरेक्ट मध्ये डाक मी मध्ये तुम्ही टाकते तिकडे येते मला सर सर्वांच्या मध्ये येते कुठल्या दबावपोटी त्यांनी निर्णय दिला हे मला माहिती अशोक चव्हाणांना पक्षाला खूप दिलं हे निश्चितच बरोबर आहे पण अशोक चव्हाण पक्षाकरता खूप केलं हे दोन्ही गोष्टी आहेत दोन्ही गोष्टी बरोबर जे आहेत अशोक चव्हाण जिथे राहिले ते प्रामाणिकपणे राहिले मला काहीतरी कमी केलं नाही मला मुद्दाम सांगितलं वरिष्ठ नेत्यांचा मान सन्मान होत नाही काँग्रेसमध्ये आता काँग्रेस आधीसारखी राहिली नाही असं म्हणावं किती

काय करणार सावंत साहेब तुमच्याबरोबर इतर काही काँग्रेसचे आमदार देखील जातील अशी जी चर्चा आहे की ती खरं आहे की कुठल्याही आमदारांना सावरचा बोल खाली नाही काँग्रेस मी शर्वरी सबस्क्राइब करा तिचा जागा न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत